आजही बघ, कोणालाही आपल्या लैंगिक इश्यूबद्दल किंवा इतर काही अडचणी आल्या तर बोलायचं कोणाला हे माहितीच नाहीये.
हं. हं. बरोबर.
आणि मग काय होतं की एक तर मगाशी म्हणल्याप्रमाणे की सोशल मीडिया नाही तर दुसरं टोक म्हणजे कोणतरी अशी व्यक्ती जी माहिती नाहीये, ज्याबद्दल आपण त्या व्यक्तीचं ज्ञान काय माहीत नाहीये, अशा व्यक्तीकडे जातो.
हो. हं. हं.
आणि बऱ्याच वेळेला मग अशी अनोळखी व्यक्ती आपला लैंगिक गैरफायदा घेऊ शकते.
हं.
आणि अशा बऱ्याच उदाहरणं माझ्याकडे आहेत की जिथं काहीतरी लैंगिकतेविषयीची जिज्ञासा शमवण्यासाठी ते मुलगा किंवा मुलगी अनोळख्या व्यक्तींकडे जातात आणि ती अनोळखी व्यक्ती त्यांचा शारीरिक गैरफायदा घेते.
हं. हं.
किती भयानक गोष्ट आहे. मग हे आपल्या कुटुंबात घडू शकतं, मित्रमैत्रिणींमध्ये घडू शकतं किंवा त्रयस्थ व्यक्तीबरोबर घडू शकतं.
बरोबर.
मग ही गोष्ट किती धोकादायक आहे.
हं, हं.
आणि ह्याचा व्रण म्हणजे असे कितीतरी माझ्याकडे केसेस येतात की ज्याच्यामध्ये लहानपणी त्या मुलांचा, त्या मुलीचा कुणीतरी दुसऱ्यानी गैरफायदा घेतलेला असतो, काहीतरी लैंगिक शोषण केलेलं असतं. ते त्या काळात त्यांना कळत पण नाही की ते लैंगिक शोषण आहे.
हो, हो.
पण जेव्हा ते वयात येतात, लग्न होतं, तेव्हा त्यांना ते लक्षात येतं की अरे असं झालं होतं. आणि मग त्यांचं पुढचं लैंगिक सहजीवन जे आहे ते अडचणीचं ठरतं. त्यामुळे या लैंगिकतेविषयीची चर्चा ही घडलीच पाहिजे, ही चांगली घडली पाहिजे आणि त्याच्यानी आपल्याला सगळ्यांचं लैंगिक सहजीवन यशस्वी करता येईल.